नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, राज्य कर्मचारी निवृत्त वेतनधारकांना आता एक काल्पनिक वेतनवाढ मिळणार, वित्त विभाग मार्फत GR निर्गमित. काय आहे पाहू आपण सविस्तर. राज्यातील कर्मचाऱ्यांना आता एक काल्पनिक वेतनवाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त विभाग मार्फत अधिकृत GR देखील निर्गमित करण्यात आला आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढीचा लाभ अनुज्ञेय करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्य कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै व जानेवारी या महिन्यामध्ये पगारवाढ दिली जाते. वेतनवाढीकरिता काही नियमावली वित्त विभाग मार्फत निर्गमित आहेत. यामध्ये दिनांक 19/12/2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार सुधारणा करण्यात आली आहे. काल्पनिक वेतनवाढ न्यायालयाच्या निर्देशानुसार दिनांक 30 जून रोजी निवृत्त होणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढीचा लाभ अनुज्ञेय आहे. याच धर्तीवर दिनांक 1 जानेवारी रोजी वेतनवाढीचा लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता 31 डिसेंबर रोजी निवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याकरिता वित्त विभाग मार्फत दिनांक 28/6/2023 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या सूचनाप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. काल्पनिक वेतनवाढ कोणास मिळणार? दिनांक 30 जून रोजी निवृत्त होणारे व दिनांक 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्यांना सदर काल्पनिक वेतनवाढीचा लाभ मिळणार आहे. परंतु यामध्ये 30 जून रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यास जुलैची वेतनवाढ अनुज्ञेय असणे आवश्यक असेल, तर दिनांक 31 डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यास जानेवारीची वेतनवाढ अनुज्ञेय असणे आवश्यक असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.